आता थेट जाणार आहोत, प्रहार संघटनेचं आंदोलन सुरू आहे त्या ठिकाणी.
हुकुमशाही सरकार आहे. शेतकऱ्यांच्या मागण्या जर पूर्ण होत नसतील, जर आमच्या बच्चूभाऊंच्या केसाला जरी धक्का लागला तर याच्या पुढे अतिशय तीव्र आंदोलन केलं जाईल आणि बलिदानाने केलं जाईल आंदोलन.
प्रहारच्या कार्यकर्त्यांकडनं स्पष्टपणे एक धमकी एक प्रकारे सरकार दिलं असं म्हणू शकतो, कारण का या ठिकाणी बघितलं तर प्रहारच्या मोठ्या संख्येनं कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत आणि सरकारला आमच्या बलिदान हवंय का, तर ते बलिदान सुद्धा देऊ अशा पद्धतीची या ठिकाणी एक संतप्त प्रतिक्रिया जी आहे ही प्रहारच्या कार्यकर्त्यांकडून होते. आणि दुसरीकडे जर पाहायला गेलं तर पोलिसांकडनं अशा पद्धतीनं या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं जातंय. आपण बघतोय की जवळपास 50 ते 60 कार्यकर्ते या ठिकाणी जमले होते प्रहारचे आणि प्रहारच्या कार्यकर्त्यांकडनं ज्या पद्धतीनं बच्चू कडू यांचं जे आंदोलन सुरू आहे शेतकऱ्यांच्या बाबतीत, कर्जमाफीच्या बाबतीत सरकारकडनं फसवणूक झालेली आहे, घोषणा करण्यात आल्या मात्र कुठच्याही प्रकारची अंमलबजावणी झाली नाही, हाच मुद्दा धरून या ठिकाणी प्रहारचे कार्यकर्ते आंदोलन करण्यासाठी म्हणून आलेले आपल्याला पाहायला मिळतात. आपण बघतोय या सगळ्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेत आहेत. मंत्रालय परिसर जर आपण पाहायला गेला तर काहीसा तणावाचं आता वातावरण जे आहे हे आपल्याला पाहायला मिळतंय. जे मंत्रालयात लोक कामांसाठी जात असतात त्यांची मोठी भली रांग जी आहे ही लागलेली आपल्याला पाहायला मिळते आणि आता पोलिसांकडनं या सगळ्यांची धरपकड जी आहे ही सुरू केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आताच ही सगळी दृश्य जर आपण पाहायला गेलं तर प्रहारचे कार्यकर्ते हे अधिक शेतकऱ्यांसाठी उपोषण जे आहे हे सुरू आहे आणि या आंदोलनामध्ये प्रहारचे अनेक कार्यकर्ते आहेत, त्याचसोबत अपंग दिव्यांग व्यक्तींचा सुद्धा याच्यामध्ये समावेश जो आहे हा झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे मोठ्या संख्येनं या आंदोलनात जे आहेत ही लोक हे पद्धतीनं दिव्यांगांसाठी घोषणा केल्या होत्या, कर्जमाफीच्या बाबतीत ज्या घोषणा केल्या होत्या या कुठेही घोषणा पूर्ण झालेल्या नाही आहेत. सरकार आमची फसवणूक करत आहे अशा पद्धतीनं या सगळ्या प्रतिक्रिया आहेत आणि त्यामुळे मोठ्या संख्येनं या ठिकाणी प्रहारचे कार्यकर्ते मंत्रालयात सुरुवातीला ते जाण्याचा प्रयत्न करत होते, मात्र त्यांना मंत्रालयामध्ये जाता आलं नाही आणि आता सगळ्यांनी ज्या ठिकाणी प्रवेशिका पास मिळतात याच ठिकाणी प्रहारच्या सगळ्या या कार्यकर्त्यांकडनं एक आंदोलन जे आहे हे करण्यात आलं होतं आणि आता पोलिसांकडनं या कार्यकर्त्यांची धरपकड जी आहे ही आता सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळतो. या आंदोलनामध्ये महिलांचा सुद्धा समावेश आहे आणि या सगळ्या महिला या ठिकाणी आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आपण मगाशीच प्रहारचे मुंबईचे समन्वयक आहेत मनोज यांच्याशी आपण बोललो, त्यांनी असं सांगितलं की या सरकारला जर बलिदानाची गरज असेल तर आम्ही बलिदान सुद्धा देऊ, मात्र आमच्या मागण्या या पूर्ण झाल्या पाहिजेत, कारण का या सगळ्या मंत्रालयाचा परिसर जर पाहायला गेलं तर दिव्यांग काय काय मागणी आहे, तुम्ही या आंदोलनात आलाय?
काय मागणी आहे तुमची?
6,000 पेंशन मांगता है हमारा बच्चू भाऊ वहाँ
शेतकरी का कर्ज माफ होना चाहिए.
6,000 पेन्शन भेटली पाहिजे आणि शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं पाहिजे.
6,000 पेन्शन
हे आमचं भाऊंच्याकडून हे आंदोलन
पोलिसांकडनं आता ताब्यात घेतलं जातंय तुम्हाला.
हो, अन्याय आहे ना आमच्यावरती.
हे अन्याय आहे.
दिव्यांगांना जर कुठं नेऊन ठेवणार तुम्ही? व्हीलचेअरवाले आहे आम्ही, काय करणार आम्ही? जर तुम्ही 6,000 पेन्शन दिले, आज 6,000मध्ये काय भागतंय?
नक्कीच या ठिकाणी काहीशी तणावाची स्थिती जी आहे ही निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळतो. आपण बघतो की प्रहारच्या काही महिला या ठिकाणी या आंदोलनानंतर बेशुद्ध पडलेल्या सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे आताची जर आपण ही सगळी दृश्य बघितली तर ज्या पद्धतीनं हे आंदोलन सुरू आहे, मोठ्या संख्येनं या सगळ्या कार्यकर्ते झालेले आहेत, दिव्यांग कार्यकर्ते झालेले आहेत आणि या सगळ्यांना आंदोलकांना ताब्यात घेण्याचं काम पोलिसांकडनं जे आहे सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे धरपकड जी आहे ही कार्यकर्त्यांची होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मोठ्या संख्येने हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. अनेकांच्या प्रकृतीचा सुद्धा आता प्रश्न जो आहे हा या ठिकाणी निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे आता या सगळ्या परिसरात, मंत्रालयाच्या या परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत मोठ्या संख्येने हे सगळे प्रहारचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. महिलांना काहीसा त्रास जो आहे हा या उष्णतेमुळे सुद्धा झालेला. बच्चू कडू
मंत्रालयाच्या बाहेरची ही दृश्य आपण पाहतोय आणि जिथे सध्या प्रहारच्या आंदोलनकर्त्यांचं
कर्जमाफी मागणीसाठी या आंदोलन सरकार गांभीर्यानं लक्ष देत नाहीये. जर बच्चू कडूंना आलं तर शांत बसणार नाही अशा पद्धतीचा इशारा सुद्धा प्रहारच्या कार्यकर्त्यांकडनं जो आहे हा दिला जातो. त्यामुळे आता जर आपण पाहायला गेलं तर प्रहारच्या कार्यकर्त्यांना या पोलीस व्हॅनमधून ताब्यात आहे आणि मरीन ड्राईव्ह पोलीस कार्यकर्त्यांना घेऊन गेलं जात आहे. दुसरीकडे जर आपण मंत्रालयात जर पाहायला गेलं तर मोठ्या रांगा ज्या आहेत ह्या या ठिकाणी लागलेल्या आहेत, कारण का सगळाच गोंधळ जो आहे या ठिकाणी निर्माण झालेला आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी पोलीस सुद्धा जे आहेत हे आलेले आहेत. त्यामुळे काहीसं तणावाचं वातावरण या सगळ्या परिसरात निर्माण झालंय. बच्चू कडूंनी जे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जे आंदोलन उभं केलं होतं या आंदोलनाच्या बाबतीत सरकार कुठेही गांभीर्य नाहीये आणि त्यामुळे एक एकंदरीत लक्ष वेधण्याचा प्रयत्न जो आहे तो सुद्धा प्रहारच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आलेला आहे. थेट मंत्रालयात.
नक्कीच आता थेट जाणार आहोत, स्वतः बच्चू कडू आपल्या सोबत आहेत. बच्चू कडूजी, तुमची पहिले तब्येत कशी आहे ते सांगा, कारण तुमची मेडिकल तपासणी सुद्धा करण्यात आलेली होती, अधिकारी आले होते तिथे.
बीपी वाढलेला आहे थोडा आणि
बच्चू कडूजी, तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये, सध्या तब्येत कशी आहे आधी सांगा.
हा बाबा.
बरं, आता इथे मुंबईत मंत्रालयाबाहेर आंदोलन सुरू आहे आणि आंदोलनकर्त्यांना तुमच्या सगळ्या ताब्यात घेतलं जात आहे.
कसं आहे, आता सुरुवात आहे, तुम्ही आमचं पाहू नाही सरकार.
किती कार्यकर्त्यांना अटक करणार तुम्ही? हॅलो,
बच्चू कडूजी, बरेचसे दिव्यांग आहेत, सगळे जे तिथे जमा झालेले कार्यकर्ते आहेत, त्यानंतर शेतकरी सुद्धा आहेत. बऱ्याच जणांना ताब्यात घेतलेलं आहे आणि बराच तिथे गोंधळ झालेला पाहायला मिळतोय. मोठ्या संख्येनं पोलीस ताब्यात घेत आहेत.
कोणाचा मोबाईल आहे रे? दादा मोबाईल ऐकायला नाही येत रे.
बच्चू कडूजी, आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत?
केला तर हॅलो, हा स्पीकर ऑन होता, बोला बोला.
हा, बच्चू कडूजी, ताब्यात घेतलेले बऱ्याच जणांना, दिव्यांगजन सुद्धा आहे त्याच्यामध्ये आणि तुमचे बरेचसे कार्यकर्ते आता पोलिसांनी ताब्यात घेतलेत मंत्रालयाच्या बाहेरनं.
अटक केले तर त्यांना पूर्ण महाराष्ट्रभर कार्यकर्त्यांना अटक करावं लागेल. तुम्ही कार्यकर्त्याला त्रास दिला तर आम्ही इथून उठून जाईल. कार्यकर्त्याला सरकारनं त्रास देऊ नये, तो दिला तर मग ते खूपच वाईट होईल मी सांगतोय.
बरं, तुमचं जे आंदोलन सुरू आहे त्याचा समर्थन करण्यासाठी हे सगळे आंदोलक तिथे होते, त्यांना ताब्यात घेण्यात आले. मात्र मंत्रालयाबाहेर आंदोलन करणं हे खरं तर जाचक आहे. आझाद मैदानावरती आंदोलन केलं असतं तर कदाचित त्यांना अशा पद्धतीची धरपकड झाली नसती का?
काय कायदा तुम्ही तोडताय, तुम्हाला कायदा तोडायला काय जातं? आम्ही 4 दिवसापासून उपोषणाला बसलोय. साधा माहितीचा अधिकार सामान्य माणसाचा अधिकार आहे, त्याचं उत्तर देतं. त्यांनी उत्तर दिलं का सरकारनं? तेव्हा आम्ही कायदा मोडला नाही सरकारनं? हॅलो,
काही कार्यकर्त्यांची, महिला कार्यकर्त्यांची तब्येत सुद्धा बिघडली आहे.
अरे मग सरकार जेव्हा आम्ही कायदा मोडला ना तेव्हा आम्ही कायद्यामध्ये सामान्य माणसाचा अधिकार आहे, 8 दिवसात उत्तर दिलं पाहिजे. दिलं का मुख्यमंत्र्यांना उत्तर सरकारनं? तुम्हाला कायदा मोडायला काही जात नाही, आम्हाला कायदे सांगायचे.
बरं, पण मग आता हे जे आंदोलन आहे तुमचं तिकडे सुरू आहे अमरावतीमध्ये, अजून किती किती ठिकाणी अशा पद्धतीचं आंदोलन तुम्ही करणार आहात?
त्या अशा पद्धतीनं सरकारनं दुर्लक्ष केलं तर हे प्रत्येक जिल्ह्यात तुम्हाला आंदोलन पाहायला भेटेल. कार्यकर्त्याला अटक करू करू थकून जा.
बरं, सध्या काय प्रमुख मागणी आहे? कोण तुम्हाला येऊन भेटलं तर काही परिणाम होईल किंवा तुम्ही आश्वासन मिळाल्यावरती तुमचं आंदोलन मागे घेणार आहात का?
नाही, निर्णय झाल्याशिवाय मागे होणार. आश्वासनावर आम्ही मागे घेणार, निर्णय लागेल.
बर, यापूर्वी आपण बघितलं तर बावनकुळे पण तुमची भेट घेऊन गेले होते.
नाही, ते आलेच नाही, फोनवरून बोललो.
अच्छा, मग तुमचं बोलणं समाधानकारक होतं का बावनकुळेंसोबत?
नाही, आता ते डबल फोन आला त्यांचा, ते म्हणे डबल फोन आला, ते बोलतोय ना मी सीएम सोबत.
बर, पण आता कोण भेटायला आल्यानंतर तुम्ही तुमचं आंदोलन मागे घ्याल की निर्णयच होणं तुम्हाला अपेक्षित आहे?
मागे होणार नाही, निर्णय झाल्यावरच आंदोलन मागे.
पण आता सध्या मुंबईचे आंदोलन सुरू आहे, काही महिला कार्यकर्त्या ज्या आहेत त्या बेशुद्ध पडलेल्या होत्या, त्यांना पाणी वगैरे दिलं जात आहे, तर पोलीस त्यांची काळजी घेत आहेत, पण आंदोलक सुद्धा आक्रमक होत आहेत मुंबईमध्ये.
बच्चू कडूजी,
हा,
प्रामुख्याने किती मागण्या घेऊन तुम्ही या आंदोलनाला बसलेले आहात आणि या मागण्यांचं निवेदन साधारण किती वेळेला तुम्ही सरकारला दिलंय?
आपण गेल्या एक महिन्यापासून आंदोलन करतोय. रायगडला पहिलं आंदोलन केलं, नंतर मशाल पेटवायचं आंदोलन केलं, नंतर रक्तदानाचं आंदोलन केलं, अन्नत्याग आंदोलन, हे चौथं आंदोलन आहे.
बरं, बच्चू कडूजी, तुमची एकनाथ शिंदेसोबत चांगली जवळीक आहे, त्यांच्याशी काही बोलणं झालंय का तुमचं?
तुकाराम महाराज म्हणाले की बोले त्यांच्या आले त्यांनी
बच्चू कडूजी,
हा बोला.
एकनाथ शिंदेसोबत काही बोलणं झालेलं आहे का तुमचं?
नाही, नाही, कोणासोबत.
बरं, आता नेमकं कोणी तुमच्याशी थेट येऊन बोलावं जेणेयोगे या आंदोलनावरती काहीतरी परिणाम होईल किंवा तुम्ही आंदोलन मागे घेऊ शकाल?
त्या निर्णय घेऊन यावा, खाली येऊ नये, निर्णय घेऊनच यावं.
नक्कीच, धन्यवाद बच्चू कडूजी आमच्याशी बोललात त्यासाठी. तर बच्चू कडू यांचं असं म्हणणं आहे की आता निर्णयच होणं अपेक्षित आहे, कोणीही भेटून उपयोग होणार नाही. तर बावनकुळे यांच्याशी दोन वेळा फोनवरनं चर्चा झाल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे, बोलणं झालेलं आहे, मात्र ते बोलण्यातनं काही फलित निघालेलं नाहीये. मात्र अशा पद्धतीनं जर आंदोलनकर्त्यांची धरपकड होणार असेल तर किती आंदोलनकर्ते पकडाल असा सवाल त्यांनी केलेला आहे. महाराष्ट्रभरातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमधनं अशी आंदोलनं आता सुरू होतील अशा स्वरूपाचा इशारा सुद्धा बच्चू कडू यांनी दिलेला आहे. एकीकडे आपण बघतोय मंत्रालयाच्या बाहेर हे आंदोलनकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले होते, त्यांची धरपकड सुरू होती. मंत्रालयाच्या बाहेरची ही थेट दृश्य आपण बघतोय ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न तसंच दिव्यांगांचे प्रश्न या सगळ्यावरती आक्रमक झालेले आंदोलनकर्ते. एक जी महिला आहे तिला सुद्धा यावेळेला चक्कर आलेली होती, त्यानंतर पोलीस महिलांनीच तिला पाणी पाजलं आणि या ठिकाणी सध्या ती उपस्थित आहे. मात्र आंदोलनकर्ते आक्रमक झालेले आहेत, अनेकांची धरपकड केलेली आहे, अनेकांची उचलबांगडी करत त्यांना पोलीस व्हॅनमध्ये सुद्धा टाकण्यात आलेलं आहे. तर आता थेट जाऊयात वर्ध्यामध्ये. वर्ध्यामध्ये सुद्धा बच्चू कडू यांच्या समर्थनार्थ आंदोलन सुरू आहे. आंदोलनकर्ते जे आहेत ते आपण बघतोय हे आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत. आंदोलनकर्त्यांनी वारंवार म्हणजे बच्चू कडू यांनी वारंवार मागण्या केलेल्या आहेत, महिनाभरापासून निवेदनं दिली जात आहेत, मात्र शेतकऱ्यांचे प्रश्न हे काही मार्गी लावले जात नाहीयेत आणि म्हणूनच बच्चू कडू यांच्या समर्थनासाठी वर्ध्यामध्ये आंदोलन सुरू आहे. सध्या आपण पाहिलेलं होतं बच्चू कडू यांची आजची जी प्रकृती आहे ती सुद्धा थोडीशी ढासळलेली होती, बीपी वाढलेलं होतं, तिथे डॉक्टरही आलेले होते. तहसील कार्यालयामधलं हे आंदोलन आपण पाहतोय वर्ध्यामधलं.